नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vidyavishwa Academy या आमच्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत महिला व बालविकास भरती व I C D S विभागाची जी भरती आहे दोन हजार चोवीसची, त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण आज पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, मानवी मूल हे जन्मतः केवळ एक जैविक प्राणी अस असते. मानवी मुलाचे सामाजिक प्राण्यात रूपांतर ही एक दीर्घकालीन व जाणीवपूर्वक चा चालविलेली प्रक्रिया असते. वरील प्रक्रिया म्हणजे बालकाचे सामाजिकरण होय हे विधान आहेत आणि ऑप्शन आहेत फक्त पहिले विधान बरोबर, फक्त दुसरे विधान बरोबर, फक्त दुसरे व तिसरे विधान बरोबर आणि तिन्ही विधाने बरोबर. तर याचा अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, जे की आहे तिन्ही विधाने बरोबर आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. पहिल्या महायुद्धाच्या समाप्तीनंतर स्थापन झालेल्या संयुक्त राष्ट्रांनी सन एकोणीसशे चोवीसमधील आपल्या डॅश घोषणापत्रात बालकांच्या हक्कासंबंधीच्या काही मुद्द्यांचा स्वीकार केला होता. तर याचा अचूक उत्तर आहे जिनिव्हा. बालकांच्या हक्कासंबंधीचा जाहीरनामा संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने खालीलपैकी कोणत्या वर्षी स्वीकृत केला? <clears throat> तर याचं अचूक उत्तर आहे एकोणीसशे एकोणसाठ. संयुक्त राष्ट्रांनी स्वीकृत केलेल्या मुलांच्या हक्काच्या जाहीरनाम्यात खालीलपैकी कोणत्या मुद्द्याचा व मुद्द्यांचा समावेश नाही? तर पहिलं विधान आहे प्रत्येक मूल त्याच्या जन्मापासून नाव व राष्ट्रीयत्व प्राप्त होण्यास पात्र मानले गेले पाहिजे. प्रत्येक मुलास सामाजिक सुरक्षेचे लाभ मिळाले पाहिजेत. कोणत्याही परिस्थितीत संरक्षण आणि मदत यांचा लाभ सर्वप्रथम बालकास दिला गेला पाहिजे. बालकास योग्य प्रकारे शारीरिक व लष्करी शिक्षण द्या द्यावयास हवे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी, फक्त चार हे विधान, हा मुद्दा समावेश नाही आहे. बालकांच्या हक्कांच्या संरक्षणाकरिता देशातील अनेक राज्यांनी राज्यस्तरावर बाल हक्क आयोगांची स्थापना केली आहे. इतर कोणत्याही राज्यापेक्षा अगोदर बाल हक्क आयोगाची स्थापन करण्याचा मान खालीलपैकी कोणत्या राज्यास जातो? तर याचं अचूक उत्तर आहे महाराष्ट्र. सर्वप्रथम महाराष्ट्राने याची स्थापना केली होती. खालील ज्या विविध क्षेत्रात बालकामगार नेमले जातात ती क्षेत्रे नमूद केली आहेत. या प्रत्येक क्षेत्रातील बालकामगारांची संख्या लक्षात घेता उतरत्या भाजणीनुसार या क्षेत्राचा क्रम लावा. शेती, कारखाने, बांधकाम, उपहारगृहे व दुकाने, सामाजिक सेवा. तर याचा क्रम लागतो, पहिलं येतं शेती, दुसरं येतं बांधकाम, नंतर कारखाने, नंतर सामाजिक सेवा आणि नंतर उपहारगृह व दुकाने. म्हणजे ऑप्शन आपलं डी.
राज्यस्तरावर विचार करता खालीलपैकी कोणत्या योजनांचा व कार्यक्रमांचा समावेश एकात्मिक बालविकास सेवांमध्ये करता येईल? तर स्वशक्ती योजना, माहेर योजना, अंगणवाडी केंद्र, विशेष आहार कार्यक्रम. तर याचं उत्तर आहे अंगणवाडी केंद्र व विशेष आहार कार्यक्रम. तर आपलं ड हे अचूक उत्तर येतं. सन दोन हजार दोन हजार एकपासून महाराष्ट्रात पहिलीपासून इंग्रजी शिकविण्याचे धोरण राबविले जात आहे. महाराष्ट्रात पहिलीपासून इंग्रजी शिकविण्याची योजना राबविण्यास सुरुवात झाली तेव्हा डॉक्टर पतंगराव कदम महाराष्ट्राचे शिक्षण मंत्रीपद भूषवित होते. तर ऑप्शन आहेत अ दोन्ही विधाने बरोबर, क फक्त दुसरे विधान बरोबर आहे, ड दोन्ही विधाने चूक आहेत आणि ब या इथं ऑप्शन खालीवर झालेले आहे, पण याचं अचूक उत्तर आहे हे फक्त पहिले विधान बरोबर आहे याच्यामध्ये. दहा अधिक दोन अधिक तीन हा शैक्षणिक आकृतीबंध महाराष्ट्र राज्यात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून अंमलात आला आहे? तर एकोणीसशे पंच्याहत्तरपासून तो अंमलात आलेला आहे. सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये बालकामगार प्रथेवर प्रतिबंध घालण्यासाठी आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेद्वारा एक आंतरराष्ट्रीय कार्यक्रम राबविण्यास सुरुवात झाली. या कार्यक्रमात सहभागी होणारा पहिला देश ठरण्याचा मान खालीलपैकी कोणत्या देशाने मिळवला? तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क भारत देशाने. <clears throat> मध्यान्ह भोजन योजना दोन हजार योजना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवपासून देशात व राज्यात राबविली जात आहे. ही योजना राबविण्यामागील प्रमुख उद्देश खालीलपैकी कोणता आहे? तर बालकांच्या कुपोषणास प्रतिबंध हा त्याचा मुख्य उद्देश आहे, जे की आहे ऑप्शन अ. एकात्मिक बाल विकास सेवा कार्यक्रम देशातील ग्रामीण तद्वतच नागरी भागातही राबविला जातो. हा कार्यक्रम देशात व राज्यात केव्हापासून राबविला जात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब एकोणीसशे पंच्याहत्तरपासून. तीस एप्रिल दोन हजार अकरापासून राज्यात कार्यान्वित असलेली राजीव गांधी किशोरवयीन मुलींचे सबलीकरण ही योजना म्हणजे पूर्वाश्रमीच्या किशोरी शक्ती योजनेचे अधिक व्यापक स्वरूप होय, पूर्वीच्या किशोरवयीन मुलींसाठी पूरक आहार कार्यक्रमाचे नवे व व्यापक स्वरूप होय, वरील दोन्ही योजनांचे एकत्रित स्वरूप होय, नव्यानं सुरू केलेल्या केंद्र शासन पुरस्कृत योजना होय. तर याचे उत्तर आहे ऑप्शन क वरील दोन्ही योजनांचे एकत्रित स्वरूप होय. खालीलपैकी कोणते एक राजीव गांधी किशोरवयीन मुलींचे सबलीकरण योजनेचे उद्दिष्ट आहे असे म्हणता येणार नाही? अकरा ते अठरा वर्षा वयोगटातील मुलींचा पोषण व आरोग्यविषयक दर्जा उंचावणे, कौशल्य शिक्षण आणि व्यावसायिक शिक्षण देणे, कुटुंब कल्याणासंबंधी समुपदेशन मार्गदर्शन करणे, पुरुषी न्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी जुडो व कराटे प्रशिक्षण देणे. तर याचं उत्तर ऑप्शन ड आहे. खालीलपैकी कोणती बाब राजीव गांधी किशोरवयीन मुलींचे सबलीकरण योजनेस योजनेशी सुसंगत आहे? सबला या योजनेचे पोषण व पोषणेतर असे दोन घटक आहेत. हे त्याचं अचूक उत्तर आहे.
राजीव गांधी राष्ट्रीय पाळणागृह योजनेसंदर्भात खालील कोणते विधान बरोबर नाही? तर श्रमिक महिलांच्या शून्य ते सहा वर्ष वयोगटातील बाळांना दिव दिवसभर सेवा पुरवली जाते. प्रत्येक पाळणागृहात सुमारे पन्नास मुलांची काळजी काळजी घेतली जाते. मुलांच्या शारीरिक व मानसिक आणि भावनिक विकासासाठी परिपूर्ण सेवा पुरवल्या जातात. मुलांना शाळा पूर्ण अनौपचारिक प्रशिक्षण दिले जाते. तर याच्यामध्ये ऑप्शन बी, प्रत्येक पाळणागृहात सुमारे पन्नास मुलांची काळजी घेतली जाते, हे विधान बरोबर नाही आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमार्फत खालीलपैकी कोणती योजना राबविल्या जातात? तर राजीव गांधी किशोरवयीन मुलींचे सक्षमीकरण, राजीव गांधी मातृत्व सहयोग योजना. तर याचं उत्तर आहे ऑप्शन एक व दोन दोन्ही. घटनेच्या चोवीसाव्या कलमान्वये चौदा वर्षाखालील मुलांना कारखाने, खाणी किंवा जोखमीच्या ठिकाणी नेमण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. कामगार प्रतिबंध व नियम अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी अन्वये अत्यंत धोकादायक अशा तेरा व्यवसाय व्यवसायात व सत्तावन्न प्रक्रियांमध्ये बालकांना कामगार ठेवण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. इसवी सन एकोणीसशे बावन्नच्या खानविष खानविषयक कायद्याने आणि एकोणीसशे एकावन्नच्या मळेविषयक कायद्याने पंधरा वर्षाच्या आतील मुलांना कामावर घेण्यास प्रतिबंध केला आहे. आणि भारतातील सर्व प्रचलित कायद्यांचा विचार करता आज देशातील कोणत्याही उद्योगात चौदा वर्षाखालील मुलांना कामावर नेमण्यात येत नाही. तर याचं उत्तर आहे ब, चारही विधाने बरोबर आहेत. <clears throat> राज्य सहा ते चौदा वर्ष वयाच्या सर्व बालकांना राज्य कायद्यानुसार विहित करीत अशा पद्धतीने मोफत व सक्ती सक्तीचे शिक्षण पुरवील अशी तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे? तर ती कलम एकवीस ए या कलमामध्ये करण्यात आलेली आहे. बालकांचे वय सहा वर्षाचे होईपर्यंत त्यांचे संगोपन करण्यासाठी आणि त्यांच्या शिक्षणासाठी राज्य प्रयत्न करील अशी तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे? तर ती कलम पंचेचाळीसमध्ये करण्यात आलेली आहे. भारतीय राज्यघटनेतील कलम कलम एकावन्न ए मध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या उपकलम के नुसार राज्याने डॅश वर्ष वयोगटातील बालकांना शाळेत पाठवण्याची जबाबदारी त्यांच्या आईवडिलांवर व पालकांवर टाकली आहे. तर वयोगट सहा ते चौदा वर्षातील बालकांना शाळेत पाठवण्याची जबाबदारी त्यांच्या आईवडिलांवर टाकण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात मुलींना इयत्ता बारावीपर्यंत पर्यंत मोफत शिक्षण देण्याची योजना राबविली जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित मुलीचे पालक किमान किती वर्ष महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असले पाहिजेत? तर ते पंधरा वर्ष महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असले पाहिजेत. आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गातील मुलींच्या शैक्षणिक गळतीचे प्रमाण कमी करण्यासाठी राज्यात मुलींना उपस्थित उपस्थिती भत्ता देण्याची योजना राबवली जाते. ही योजना राबवण्यास राज्यात कोणत्या वर्षापासून सुरुवात झाली? तर ही योजना एकोणीसशे ब्याण्णवपासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली आहे. सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेअंतर्गत मुलींच्या किमान गरजा भागविण्यासाठी त्यांना दरमहा तीस रुपये देऊन दत्तक घेतली जाते. कोणत्या इयत्तेपर्यंत शिक्षण घेत असलेल्या मुलींनी मुलींना या योजनेचा लाभ होतो? तर याचं उत्तर आहे आठव्या.
तर हे प्र प्रश्न होते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.